मी शेतकरी आहो, मी गर्वानं सांगतोय की माझा नेता बच्चू कडू साहेब आहेत आणि बच्चू कडू साहेबांसाठी काही करायला तयार आहोत, काही बी, जीव द्यायला सुद्धा तयार आहोत, कारण तो आमच्यासाठी जीव देतोय, आमच्या शेतकऱ्यांसाठी जीव देतोय. तुम्ही ज्या मंत्र्याला, ज्या आमदाराला वोट दिलंय, जे खासदाराला वोट दिलंय, बोलले का एखादे जण शेतकऱ्यांसाठी, तुमच्यासाठी बोलले? मित्रांनो, काल bachchukadu साहेब जे शेतकऱ्यांसाठी झटत होते, अविरात्र झटत होते, खूप दिवसापासून त्यांचा प्रयत्न सुरू आहेत की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, मेंढपाळांसाठी, असे अनेक मुद्दे घेऊन ते नागपूरला भव्य मोर्चा 28 तारखेला काढले आणि त्या मोर्चानंतर त्यांनी सरकारला हादरून टाकलंय, पूर्ण सरकारला. पण काही जण म्हणत होते, काही जे चाटुकले आहेत, जे शेतकरी असूनही नेत्यांचे चाटुकले असते, काही काही मुद्दा म्हणून काही काही असे शब्द निघत आहेत की bachchukadu साहेबांशी आता काय होत नाहीत, यांना तर BJP वाले असेच लुटून देतात, असेच काही करून देतात. पण मी सांगतोय मित्रांनो, आणि तुम्ही पण बघत असाल, bachchukadu साहेब असे साधे माणूस नाहीत, तो काही करू शकते. आणि हे चाटुकले जे लोक म्हणतात ना, हे नेत्यांचे चाटुकले म्हणतात, खास शेतकरी जे आहेत ना, ते शेतकरी यांचे देव आहेत bachchukadu साहेब. शेतकऱ्यांसाठी खूप काही केलं साहेबांनी. अरे कोण लढते तुमच्यासाठी जे तुम्ही बोलताय ना? तुम्ही ज्या मंत्र्याला, ज्या आमदाराला वोट दिलंय, जे खासदाराला वोट दिलंय, बोलले का एखादे जण शेतकऱ्यांसाठी, तुमच्यासाठी बोलले का? नेत्यांचे चाटुगिरी करताय, जोडे उचलताय, वा वा करताय, आमचा नेता असा, आमचा नेता तसा, बॅनर लावताय, त्यांचे जोडे उचलताय, त्यांच्या सभेला जाताय. गेले का एक दिवस नागपूरला सभेला? गेले का एक दिवस साठी, मोर्चासाठी गेले का? नाही गेले. शेतकरी आहात ना तुम्ही, गेले नाहीत. शेतकऱ्यांच्या नावावर धब्बा आहात तुम्ही, शेतकरी नाहीत तुम्ही. तुम्ही शेतकरी म्हणायला तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. तुम्ही शेतकरी नाहीत. तुम्ही बोर्ड लावा तुमच्या तोंडावर, असे चेहऱ्यावर बोर्ड लावा की मी नेत्यांचा चाटुगिरी करतोय, मी नेत्यांचा गुलाम आहो म्हणून. शेतकरी म्हणायचं नाही. जर तुम्ही शेतकरी असाल ना, तर अशा नेत्याला वोट दिले नसते तुम्ही, फक्त हे नेत्यांचे चाटुगिरी करण्यासाठी. शेतकरी तो आहे जे शेतकऱ्यांसाठी झटतोय, त्यांच्यासाठी लढतोय, त्यालाच तो वोट देतोय, त्यालाच तो साथ देतोय. तुमच्यासारखा असा आलतू फालतू शेतकरी नसतोय. मी शेतकरी आहो, मी गर्वानं सांगतोय की माझा नेता bachchukadu साहेब आहेत आणि bachchukadu साहेबांसाठी काही करायला तयार आहोत, काही बी, जीव द्यायला सुद्धा तयार आहोत, कारण तो आमच्यासाठी जीव देतोय, आमच्या शेतकऱ्यांसाठी जीव देतोय. तुमच्यासारखे ते नेते नाहीत जे तुम्हाला वोटापुरता थोडंसं बोलते गोड गोड आणि चालले जाते. आणि विचार करा थोडं, आमच्या नेत्याला असं म्हणू नका. जे तुम्हाला म्हणायचं आहेत ना, ते तुमच्या नेत्याला म्हणा, तुमच्या आमदाराला म्हणा, तुमच्या खासदाराला म्हणा.
आमच्या शेतकऱ्यांसाठी bachchukadu साहेब आहेत, अपंगासाठी आहेत आणि सर्वांसाठी आहेत. आम्हाला दिसते ती तळमळ आणि तो bachchukadu साहेब कर्जमाफी घेऊनच राहणार. त्या दिवशी असं झालं, 28 तारखेला मोर्चा खूप मोठा निघाला, भव्य मोर्चा, माननीय मी त्यांना, जे शेतकरी तिथे गेले, आपल्यासारखे घरी बसणारे नव्हते, ते गेले तिथे आणि हजारो लाखो शेतकरी तिथे भव्य मोर्चासाठी गेले होते आणि हजारो लाखो शेतकरी त्यात एकवटले होते. पण आपल्यासारखे जे शेतकरी आहेत ते ना, ते घरी बसून फक्त न्यूज पाहत होते. न्यूज काय होते काय नाही, काय होते नाही काय नाही. एक सुद्धा गेले नाहीत एका एका गावातून. लाज वाटायची गोष्ट आहे. जर तुम्ही शेतकरी आहात ना, तर शेतकऱ्यांसाठी झटले पाहिजे, अशा मोर्चात आंदोलनात गेले पाहिजे. जर तुमचा नेता जर पाठवला ना गाडी, तर तुम्ही पळून जाताय तिथे नागपूरला, मुंबईला, यवतमाळला, कुठे कुठे जाता तुम्ही. अरे स्वतःसाठी लढा ना, स्वतःसाठी झटा ना. यानंतर माझ्या bachchukadu साहेबाला असं म्हणू नका, कारण आम्हा शेतकऱ्यांचा तो देव आहे आणि आम्ही त्याला देव मानतोय. बस, असले चाटुगिरी करणे बंद करा.